भरमार बंदूक घेऊन जाणाऱ्या २ पैकी एकास अटक. टुनकी परिसरात एलसीबीची कारवाई. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीतील टुनकी सोनाळा रोडवर एलसीबी पथकाने वन प्राण्याची शिकार करण्यासाठी वापरण्यात येणारी भरमार बंदूक घेऊन जाणाऱ्या २ व्यक्तीपैकी एकास अटक केली असून एक आरोपी फरार आहे. मिळालेल्या माहितीनुसार टुनकीकडून सोनाळा जात असताना नानसिंग बुजुंगसिंग बाबर वय 36 राहणार वसाडी व कुलजीत सिंग सूरजसिंग बाबर वय 30 वर्ष राहणार टुनकी हे दोघं दुचाकीवर पिवळ्या गोणीत लपवून विनापरवाना देशी भरमार बंदूक घेऊन जाताना दिसले. पथकाने वाहन थांबवून गोणीची झडती घेतली असता भरमार बंदूक, 17 छर्रे व 2 प्लास्टिक पन्न्यामध्ये असलेली काळ्या रंगाची दारुगोळा, गन पावडर, रायफल ठासण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी रॉड आढळून आला. या प्रकरणी पथकाला दुचाकी वाहनासह 98,750 रुपयाचा मुद्देमाल मिळाला असून या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली होती. अंगझडतीमध्ये देशी कट्टा, पिस्टल, बंदूक असे काही मिळेल असा विश्वास एलसीबी पथकाला होता, परंतु खोदा पहाड निकला चुहा अशी परिस्थिती पोलिसांची झाली. फिर्यादी police head constable Ejaz Khan यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध कलम 3, 7, 25 बाहका सह कलम 123 महाराष्ट्र पोलीस कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे शाखा महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक Yashoda Kanse, head constable Ejaz Khan, महिला पोलीस कॉन्स्टेबल कोमल इंगळे व चालक पोलीस कॉन्स्टेबल निवृत्ती पुंडे यांच्या पथकाने केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.